आत यायचा आग्रह धरू नका. हे स्टेज फार कमकुवत आहे. माझी विनंती आहे, या स्टेजवर सुद्धा कोणी जास्त लोक बसू नका. माझी विनंती दादा हो, 5 मिनिटं थांबा. आम्ही काय बोलतोय, इथं विरोधी पक्ष नेते येणार आहेत. 5 मिनिटं थांबा, थोडं शांततेचं सहकार्य करा. भाऊ भाऊ तुम्ही दुरून आले, मान्य आहे आम्हाला, आमच्याही भावना समजा. हे मित्र हो, दादा बसा ना खाली 5 मिनिटं. दादा पैसे ना बसा ना. अरे ऐकत ना दादा, म्हणजे आम्ही बसा बरं खाली एक 5 मिनिटं.
कृपया कोणी गोंधळ करू नका, गोंधळ करू नका, शांतता राखा. कृपया प्रेसवाले आणि मीडियावाले फक्त आतमध्ये येतील या ठिकाणी, बाकी कोणी आतमध्ये येऊ नका इथे. स्टेजच्या उजव्या बाजूला उभे असलेले मंडळी खाली बसून घ्या, खाली बसून घ्या. विनंती आहे तुम्हाला, खाली बसून घ्या.
या ठिकाणी लातूर जिल्ह्यातून अहमदपूर तालुक्यातील सर्व ओबीसी समाज बांधव 101 गाड्या घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया एकदा. राज्याच्या कानाकोपऱ्यातून स्वयंस्फूर्तीनं प्राध्यापक लक्ष्मण हाके सर आणि नवनाथ आबा वाघमारे. भाऊ तुम्ही हे दादा तुम्ही ऐका ना मागचे, ए दादा ऐक ना, ऐका ना. राज्याच्या कानाकोपऱ्यातून आपला अमूल्य आणि बहुमूल्य वेळ देऊन आपण या ठिकाणी आलात. आपल्या सर्वांचं प्राध्यापक लक्ष्मण हाके सर, नवनाथ आबा वाघमारे या दोन्ही ओबीसी संघर्ष योद्ध्यांच्या वतीनं मी या ठिकाणी मनापासून आपले अभिनंदन करतो, आपले आभार मानतो. बांधवांनो, परत एकदा हाके सर आणि नवनाथ आबा वाघमारे यांच्या वतीनं आपल्याला नम्र विनंती करण्यात येते, कृपया शांततेचं सहकार्य करा. या ठिकाणी अवघ्या काही क्षणामध्ये विरोधी पक्षनेते वडेट्टीवार साहेबांचं आगमन झालेलं आहे. ते आपल्या वडीगोद्रीच्या वेशीमध्ये आले.
ते आल्यानंतर आपण त्यांना रस्ता द्यावा. त्यांच्या सोबत येण्याचा, या आतमध्ये येण्याचा आग्रह कोणीही धरू नये. कृपा करून नम्र विनंती आपल्याला आहे की आपण शांततेचं सहकार्य करावं.
थोडस स्टेजवर आजूबाजूला थोडस आपण बाजूला थांबा, खाली बसून घ्या बाबा. ओ बाबा, हात जोडून विनंती आहे, खाली बसून घ्या. तुम्ही गडबड करू नका प्लीज, थोडं थांबा, थोडं थांबा. आता
माझी विनंती आहे दादा हो, मी बोलू राहिलो, हे हाके सरांचे आणि आबाचे शब्द आहेत, वाघमारे आबाचे. ऐका ना, ऐका दादा हो, किती वेळ उभं राहून पायाला त्रास देणार आहे? ज्याला उभं राहायचं मंडपाच्या बाहेर जाऊन उभं राहा बरं. या मंडपात ते खाली बसा आणि ज्याला उभं राहायची हौस इच्छा आहे ते कृपा करून मागे जा. तुमच्या पाया पडतो मी. ऐका, उभं राहू नका. ए दादा, ओ दादा, बसा दादा, तुमच्या पाया पडतो. अरे ऐका ना यार, अरे एवढे सगळे लोक सांगू राहिले, ऐका ना. माणूस माणसाचं ऐकत नाही, कशाला भाऊ इकडे तिकडे काय? हो दादा बसा ना. मामा मामा बसा बसा, तुमच्या पाया पडतो बाबा.
हे मीडियावाले त्यांना काही बोलू नका.
बाबा बाबा बसा.
मीडियावाले
हो बाबा,
मीडियावाले शांत बसा ना.
चष्म्यावाले दादा बसा बसा. ए भाऊ दादा बसा. हे मागचे मंडळी पण कृपा करून बसा ना. 10 मिनिटं. या ठिकाणी वडेट्टीवार साहेब आल्यानंतर या ठिकाणी ते आपल्या मीडिया प्रतिनिधीशी संवाद साधणार आहेत. त्याच पद्धतीनं आपल्या सोबत सुद्धा संवाद साधणार आहेत. आपले उपोषण करते गेली 7 दिवस झाले अन्न पाण्या वाचून या ठिकाणी बसलेत. त्याच्यात म्हणजे ताकद राहिली नाही आता बोलण्याची, तरी सुद्धा हे दोन्ही आपले ओबीसी संघर्ष योद्धे 2-2 मिनिटं आपल्या सोबत संवाद साधणार आहेत. आपल्याला ऐकायचं नाही त्यांचा आवाज मला सांगा बरं. आपल्याला हाके सरांचं ऐकायचं की नाही ऐकायचं? मग बसा खाली. तुम्हाला हाके सरांची शपथ आहे, बसा खाली, बसा खाली, बसा खाली, बसा. हाके सरांना ऐकायचं आपल्याला, नवनाथ आबा वाघमारेंना ऐकायचं आपल्याला. तुम्हाला शपथ आहे हाके सरांची त्यांची. बसा खाली. आणि जोपर्यंत हाके सर बोलणार नाहीत तोपर्यंत उठायचं नाही, मान्य? बसा. हे दादा पैसे तू खाली, तू आहो म्हणला, तू आहो म्हणला पैसे खाली. आपण 2-3 घोषणा देऊया तोपर्यंत. हा, आपला आवाज कोणापर्यंत चालवायचा आहे? हा, मुंबईपर्यंत गेला पाहिजे ना साहेब. अरे एकच ओबीसी एकजुटीचा. या ठिकाणी आपल्या या ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी जे उपोषण चाललं त्याला पाठिंबा देण्यासाठी आमचे मुस्लिम बांधव एक शरीफ भाई आलेले. शरीफ भाई आहेत का इथं? शरीफ भाई आहेत का? शरीफ भाई
उठू नका अहो भैया, आतमध्ये जाऊ नका.
शरीफ भाई आहेत का इथं? कोण आहे ते शरीफ भाई? नाही इकडे पुढे जात थोडं थोडं मागे झाला, जरा शरीफ भाई येऊ द्या. हा, शरीफ भाईंना येऊ द्या. 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं. शरीफ भाई त्यांचा पाठिंबा देतील आपल्या आरक्षणाला, येऊ द्या. पहिल्या दिवसापासून या ठिकाणी मुस्लिम समाज बांधव येऊन आपला पाठिंबा दर्शवत आहेत. बीड जिल्ह्यातील शरीफ भाई सुद्धा या ठिकाणी आलेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या भावना 2 शब्दामध्ये व्यक्त कराव्या.
आज या लक्ष्मण तात्यांनी जे ओबीसी समाजासाठी उपोषणाचा मार्ग स्वीकारलेला आहे, सरकारला ही कळकळीची विनंती करतो की आज आम्ही मोजक्याच समाजात मोजक्याच संख्येने आलेलो आहोत. सरकारने जर याची दक्षता नाही या ओबीसी समाजात आरक्षण हे सरकारने दक्षता घेतली पाहिजे की हे दाता समाज ओबीसी मुस्लिम मधून आहे. आम्ही बागवान समाज, खाटीक समाज, मुलवी समाज, मुतवादी समाज, खूप मोठ्या समाजात आमच्या ओबीसी घटक आहेत. ते सर्व घटक आम्ही एकत्र येऊन लाखोच्या करोडोच्या संख्येने या साहेबांच्या पाठीमागे चालून सरकारने आमची दक्षता घ्यावी. सर्व माझे दोन शब्द संपवितो.
धन्यवाद शरीफ भाई. हे दादा, हे दादा, तुम्ही बसतो म्हणले होते ना, काहून उठले बरं? मी म्हणलं की नाही, हाके सर जोपर्यंत म्हणत नाही, आमचे मीडिया बांधव आहे दादा, आणि ते नाही दिसलं तर काही फरक पडत नाही ना, ऐकायला पाहिजे फक्त. आपल्याला हाके सरांचे शब्द ऐकायचे. या ठिकाणी बापूसाहेब भुजबळ साहेबांचे बंधू, त्यांचे या ठिकाणी आपल्याला शब्द ऐकायचे. वाघमारे आबांचे या ठिकाणी शब्द ऐकायचे. वडेट्टीवार साहेब येते, त्यांचे 2 शब्द ऐकायचे. कृपया आपण शांत बसा. आपण मी म्हणलं नाही एकदा, आता हाके सर जोपर्यंत बोलत नाही, त्यांचं ऐकत नाही, तोपर्यंत आपल्याला या ठिकाणी सहकार्य करायचं.
कृपया कोणी दार वाजू नका आता.
हॅलो, हाके साहेबांना भगवानगड परिसर माळेगाव चकला यांच्या वतीनं हाके साहेबांच्या उपोषणाला पाठिंबा आहे. हे सरकार जर आपल्या हाके साहेबाच्या उपोषणाचं जर येऊन यांची विचारपूस करत नसल तर आपल्याला मुंबईला जावं लागणार आहे. सरकार जर आपल्यापाशी येत नसेल तर आपण ओबीसी सर्व समाज मुंबईमध्ये जाऊन त्यांना प्रश्न विचारू आणि आपल्या नाही दिलं तर येत्या विधानसभेमध्ये त्यांना त्या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल. आणि हा ओबीसी समाज परका नाहीये, उपरा नाहीये. आमच्या ताटातलं कोणी जर हिसकून घ्यायचा प्रयत्न करत असेल तर त्याला आम्ही धडा शिकू. ओबीसी समाजाचं 27% आरक्षण जर कोणी हिसकावून घेत असेल
खाली बसून घ्या, सगळे खाली बसून घ्या, कोणी उठू नका प्लीज.
आणि मराठा समाजाला 10% आरक्षण दिलेलं आहे.
खाली बसून घ्या.
बांधवांनो, माझी विनंती आहे, या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेत्यांचं आगमन झालेलं, कोणी उठणार नाही, फक्त रस्ता द्या. दोन दोन जण बाजूला सरकून रस्ता द्या, कोणी जागेवर उठू नका. आपण हाके सरांची शपथ तुम्हाला दिलेली आहे, कोणी उठायचं नाही जागेवर. हा, माझी परत एकदा नम्र विनंती आहे, या ठिकाणी वडेट्टीवार साहेबांचं आगमन झालंय, आपण कोणीही रस्त्यातून फक्त रस्ता बाजूला करा, उठवू नका. साहेबांच्या सोबत आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आणि इथल्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, जास्त आतमध्ये येण्याचा आग्रह आपण धरू नका. आपण हा, माझी विनंती आहे, नाही आता थांबा आता, माझी विनंती आहे, इथं आतमध्ये येण्याचा कुणी आग्रह करू नका. आपल्या भावनांचा आम्ही आदर करतो, आमच्या भावना आपण या ठिकाणी समजावून घ्या. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते, ओबीसी संघर्ष योद्धे, या महाराष्ट्रामध्ये ओबीसीचा बुलंद आवाज म्हणून त्यांना ओळखलं जातं. एक खांद्या वाघ, ओबीसीसाठी ज्यांचा संघर्ष सर्वांना परिचित आहे, असे विजय वडेट्टीवार साहेब, विरोधी पक्षनेते, महाराष्ट्र राज्य, यांचं या ठिकाणी आपण घोषणा देऊन त्यांचं स्वागत करूया. एकच पर्व, अरे ओबीसी एकजुटीचा. माझी विनंती आहे, कृपया बाहेरच्या पदाधिकाऱ्यांनी आतमध्ये येण्याचा आग्रह धरू नये.
कारण आतमध्ये जागा नाहीये. राजाभाऊ देशमुख या समोर गेटवर या. राजाभाऊ गेटवर या समोर. माझी विनंती आहे, आतमध्ये येण्याचा आग्रह जास्त लोकांनी धरू नये. या ठिकाणी आतमध्ये जागा पहिलेच कमी आहे.
या ठिकाणी स्टेज कमकुवत आहे थोडं, प्लीज
एकदा वडेट्टीवार साहेबांचं आगमन होते, घोषणा देऊया आपण. एकच पर्व ओबीसी एकजुटीचा.
सहकार्य करा. आतमधले आतमधले मंडळी सहकार्य करा आम्हाला.
हे मागचे मागचे जागा द्या बरं साहेबांना, तिथे यायला बसायला जागा द्या. या ठिकाणी वडेट्टीवार साहेबांचं या उपोषण मंचावर स्वागत झालेलं आहे. दोन्ही उपोषणकर्त्यांच्या वतीनं, वडीगोद्री ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.
शांतता राखा थोडी.
मागच्या लोकांनी शांतता ठेवावी, मागच्या लोकांनी कोणी घोषणा देऊ नये. अंतर राहा, स्टेज पासून अंतर राहा. मागचे लोक स्टेजच्या बाजूला या, तुम्ही स्टेज कमकुवत आहे. मागच्या लोकांच्या पाया पडतो, मागचे लोक थोडस स्टेज कमकुवत आहे स्टेज. हे बांधव तू ऐका ना दादा, ऐका दादा, ऐका ना.
या ठिकाणी स्टेजवरती गर्दी कमी करा, स्टेज वाका लागलेला आहे, प्लीज.
आपण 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 शांततेनं खाली बसून सहकार्य करावं.
शांत बसा एक मिनिट, शांत बसा, शांत बसा एक मिनिट. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
ऐका, एक मिनिट ऐका.
एक मिनिट ऐका. या ठिकाणी आता महाराष्ट्रातल्या विधानसभेचे विरोधी पक्ष नेते या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे आणि ज्यावेळेस गेंड्याच्या कातडीच्या सरकारनं जाग येत नाही, त्यावेळेस जाग आणण्याचं काम विरोधी.